गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, Pravas Ketan Cha YouTube channel मित्रांनो तुमच्या सर्वांचं साईमय स्वागत करतो. सायराम मित्रांनो, सर्वांना गणपती उत्सवाचा वर्षानुवर्ष आपण ज्या उत्सवाची वाट बघत असतो त्या उत्सवाची सुरुवात होऊन आज शेवटचा दिवस आलेला आहे मित्रांनो. थंबनेलवरनं कळायला असेल आपला आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो डायरेक्ट आपल्या 7 दिवसाच्या बाप्पाच्या विसर्जनाचा असणार आहे. तो म्हणजे गौरी गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा असणार आहे मित्रांनो. याच्या आधीचा व्हिडिओ काही कारणास्तव काढायला मिळाला नाही, कारण पाऊस वगैरे एवढा होता आणि त्यामुळे धावपळ वगैरे एवढी होती ना, त्याच्यामुळे काहीच काही दाखवता नाही आलं यावेळी कोकणातल्या व्हिडिओमध्ये. मग विचार केला की आता ज्या बाप्पाच्या वर्षानुवर्ष वाट बघत होतो त्याची एक तरी आठवण आपल्या चॅनलवरती आपल्याला दाखवता आली पाहिजे आणि विसर्जन कशा प्रकारे केलं जाणार आहे आणि कशा प्रकारे आपण डेकोरेशन केलेलं आहे ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे मित्रांनो. कारण का त्यावेळेचं डेकोरेशन हे होतं ते जे गेली 3 महिने आम्ही त्या डेकोरेशनच्या आम्ही मागे होतो, शॉपिंग करत होतो, काय ना काय छोट्या मोठ्या गोष्टी राहत होत्या, त्या सर्व आणण्यापासून त्या आतापर्यंत जो प्रवास होता मित्रांनो खूप एक वेगळा अनुभव होता आणि वेगळा काहीतरी अनुभवायला भेटलं मित्रांनो आम्हाला. तर यावेळीचं आम्ही जे डेकोरेशन केलं आहे ते थंबनेलच्या याच्यावरनं तुम्हाला कळालं असेल, त्या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला कळालं असेल. पूर्ण डेकोरेशन मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेलच. आणि आजच्या विसर्जनाला काय मजा येणार आहे, आजच्या गणपती बाप्पाच्या आगमनाला तर दाखवता येणार, पण विसर्जनमध्ये जी धमाल करणार आहे ते मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता डायरेक्ट आपण पहिलं घरी जाऊया. घर कसं सजवलेलं आहे, घरातल्या बाप्पाला कसं सजवलेलं आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला डायरेक्ट आपण बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. तर मित्रांनो आता जाऊया आपण डायरेक्ट आपल्या बाप्पाच्या दर्शनाला. त्यापूर्वी मित्रांनो आपण मस्त यावेळी आपल्या गणपती बाप्पाचा सुंदर असा एक बॅनर बनवला होता. आपला कदमांचा विघ्नहर्ता वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. इथे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. बाप्पाचा एक सुंदर फोटो लावून आपण आपल्या फॅमिलीचा एक फोटो लावला होता. त्याच्यानंतर मस्त सुंदर अशी घराला लाइटिंग केली होती. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं, आपण आपल्या घराच्या बाजूला सुंदर कट्टा केला होता. तर खरंच कट्टा कसा हा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मला नक्की सांगा की आमच्या घराचा एक छोटासा टूर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर पुढे आपण डायरेक्ट आता घरी जाऊया. तर पूर्ण घराला अशी पूर्ण लाइटिंग केली होती आम्ही लोकांनी. तर आता इथून सुरुवात होते ते आपल्या बाप्पाच्या देवघरात जाण्याची वेळ येते. सो चला या. तर आता आपण आलोय मित्रांनो आपल्या देवघरामध्ये. तर आता पाठीमागे बघू शकता बाप्पाचं सुंदर असं आपण डेकोरेशन केलं. तर डेकोरेशन काय केलं ते मी तुम्हाला दाखवतो या.
तर ह्यावेळी आपण डेकोरेशन केलं तर म्हणजे मित्रांनो, गणपती महोत्सवाच्या आधी 3 महिन्या आधी आपण डेकोरेशनचा पूर्ण प्लॅन करतो, पूर्ण फॅमिली माझा प्लॅन करतो. ते त्याचं डेकोरेशन आपण केलं ते म्हणजे त्या बाजूला तुम्ही बघू शकता पूर्ण डोंगर भाग दाखवलेला आहे. त्या डोंगरामध्ये मस्त असे हिरव्यागार अशा वेली दाखवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये झाडं वगैरे आलेली दाखवलेत आपण. तसंच गणपती बाप्पाचं रूप जे तुम्हाला दिसतंय त्याच्या पाठीमागे तुम्ही बघत असाल तर आई एकविरेचं सुंदर असं आम्ही रूप दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर अशी आईला साडी घातलेली आहे, त्यांच्या आईच्या मुकुट आम्ही सजवलेला आहे, दागिन्यांनी तिला तिचा साज आम्ही बनवलेला आहे. त्याचा पाठीमागे देखील बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता डोंगराचाच भाग आहे. त्याच्यानंतर मग इकडे देखील आपण डोंगराचा भाग दाखवला आहे, तिथे देखील आम्ही अशा सुंदर अशा वेली सोडलेल्या आहेत, तिथे देखील तुम्हाला झाडं वगैरे दिसत असतील. त्याच्यानंतर सोज्वळ रूप म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाचं, आपल्या लाडक्या गणरायाची ही मूर्ती मित्रांनो आम्ही दापोलीवरनं बुक केलेली होती आणि खरंच दादा खूप सुंदर काम करतो. त्याच्या डोळ्याची आखणी वगैरे खरंच खूप सुंदर असते, खूप बघण्यासारखी असते. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, तुम्ही व्हिडिओ आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, एका बाजूला जेव्हा आपण बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण जी ही मूर्ती सजवली ही तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. तर हे पूर्ण जे डायमंड वर्क आहे ते मित्रांनो हे आपण स्वतः गावी येऊन आपण हे पूर्ण डायमंड वर्क केलं होतं. बाकी मूर्ती कशी आहे ही व्हिडिओमध्ये नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर डायमंड वर्क केल्यानंतर परत आपलं डेकोरेशन कसं आहे, त्याच्यानंतर एक राहिलं होतं. गेली 2 वर्ष मित्रांनो मी ट्राय करत होतो, हे जे तुम्हाला आकाश दिसतंय ना हे माझं कधी सक्सेस होत नव्हतं व्यवस्थित, काही ना काही मला प्रॉब्लेम येत होते. तर यावेळी 3 महिने मी त्याचा थोडा अभ्यास करत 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 ह्यावेळी मी आकाशाचा जो डेकोरेशन होता ते माझं सक्सेस झालेलं आहे. तर 3 महिन्याचं जे डेकोरेशन होतं, बाप्पाच्या आगमनाची जी तयारी होती ती आमची ह्या डेकोरेशनची होती आणि खरंच खूप कुटुंबाने देखील आणि फॅमिलीने देखील मला खूप सपोर्ट केला. त्याच्यानंतर माझी फ्रेंड जी ह्यावेळी गावाला आली आहे, व्हिडिओच्या पहिल्या व्हिडिओमध्ये दिसली असेल तुम्हाला, तुम्हाला नंतर मी ओळख पण करून दे, तिच्यामुळे देखील हे सक्सेस झालं, कारण का या छोट्या मोठ्या गोष्टी काही असेल त्या ती आणायला मदत करत होते. तर वर्षानुवर्ष ज्या बाप्पाची आपण वाट बघतो त्या बाप्पाचा आजचा विसर्जनाचा दिवस असणार आहे मित्रांनो. जेमतेम आता 1 वाजलेलाच आहे, 4-5 वाजेपर्यंत आपला बाप्पा आपल्या विसर्जनाच्या मिरवणुकीला सज्ज होईल आणि आपण वाजत गाजत बाप्पाचं विसर्जन करणार आहे. विसर्जन करताना काय धमाल येणार, काय मजा येणार आहे तुम्हाला विसर्जन कळूनच येईल. त्याच्यानंतर मग परत घरी आल्यानंतर मग परत आपण दुसऱ्या दिवशी मुंबईला निघायची तयारी करू. तर व्हिडिओ जरा देखील स्किप करू नका, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि अजून इंस्टाग्राम आयडीला फॉलो केलं असेल लवकर लवकर करून घ्या. तर डायरेक्ट भेटू आता विसर्जनच्या मिरवणुकीला. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो बाप्पाची आता आरतीला सुरुवात होणार आहे आणि ही आरती आपल्या बाप्पाची आज 6व्या दिवसाची 7व्या दिवसाची शेवटची आरती असणार आहे आपल्या घरी. आणि बाप्पा आता विसर्जनाला निघणार आहे, विसर्जन मिरवणुकीला निघणार आहे. तर चला आरती चालू करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी शगे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती.
जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ रौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणधुन तीनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. देव लंबोदर पीतांबर वर वंदना, सरसोंड वक्रतुंड ध्याना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
तिथं आता वाईट टेक, तीनदा नको करू. तिथं वाईट टेक नाही, मग इथं.
गणपती बाप्पा मोरया.
परत उचल, परत एकदा ठेव, मग पाच वाईट आलं. ठेव तिथं परत.
गणपती बाप्पा.
ठेव आता ठेव.
मंगलमूर्ती मोरया.
काय पाणी?
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
पाठीकडे आहे पुढे, मागे घे अजून.
मला उचलल्यावरती सांगा.
मागे हे उचला, उचलून धरा. त्यांना ठिकाणी उचलून धरा.
आणि जाम धरून ठेव वरती गणपतीला, जाम धरून ठेव.
ठीक आहे ना? गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
लवकर या. आधी ना, आधी नाही बोलायचं. शब्द कधी आधी बोलायचे नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले चैन पडेना. 1 2 3 4 1 2 3 4. मोरया मोरया मंगल मूर्ती मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले चैन पडेना. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4 1 2 3 4. गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लाडू मोदक ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लाडू मोदक लाडू मोदक ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लाडू मोदक 1 2 3 4.
मोरया. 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 लवकर या. घेऊन या. मोरया. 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 लवकर या. घेऊन या. घेऊन या. मोरया. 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 लवकर या. घेऊन या. गणपतीचे जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा
ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पकडलाय.
गणपती बाप्पा. ही बघा निवे गणपतीपेक्षा वजन आहे तिच्या.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चित्तरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे गणित मुकुट शोभतो बरा, रुंदुंदी पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पाता तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोलले काही, साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवर्णी, सुरवरेश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. वदने प्रसन्न होसी निजाशा, थोडी थोडी बहुपाशा, अंबे तुझा अर्पण कर्पूरली आशा, नरह तल्लिंग झाला.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
लवकर या. मोरया.
पुढच्या वर्षी गणपती चालले.
लवकर या. गावाला.
आम्हाला.
छत्रे भिजायला होतो.
चला घरात.
ह्याला महादेवाला सांग.
गेला आता पाण्यात.
ह्याला ह्याला ह्याला.
ओम, ए ओमकार, ए ओमकार, थोडं मागे हो.
सुमित, ए सुमित, ए पोराला लक्ष ठेव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, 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 मोरया.
संतोष, आता घरात घेऊन जाय.
त्यांनी बरं दोन हातात दोन घेतले ना.
तिकडे दे ओमकार.
हे पूर्ण सावकाश रे म्हणून लक्ष ठेव, सर्वांना घेऊ दे.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती.
एका प्रकारचे भांडवल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या लाडक्या गणरायाचा, आपल्या कदमांच्या विघ्नहर्ताचा विसर्जन सोहळा खूप चांगल्या प्रकारे पार पडला मित्रांनो. आणि हो, हा उत्साह. मम्मी पण बघा काय रंगलं. मम्मी, कसं वाटलं? वर्षानुवर्ष आपण ज्या बाप्पाची वाट बघतो त्या बाप्पाचं आज विसर्जन झालं. खूपच छान. मम्मीचा एकच शब्द असतो, खूपच छान. साई, तुला कसं वाटलं साई?
एक नंबर, जबरदस्त जबरदस्त.
तर मित्रांनो, आजचा विसर्जन जो होता तो खरंच खूप भारी होता, खूप धमाकेदार होता. आणि ज्या काही गोष्टी ठरवल्या त्या त्या गोष्टी आमच्या सक्सेस झाल्या, त्याच्यामुळे जास्त मजा आली. आणि बाप्पा देखील आनंदात आला आणि आमचा बाप्पा आनंदात गेला. तर ह्यावेळी ज्या व्हिडिओ काढल्या त्या व्हिडिओला चांगला सपोर्ट केला तुम्ही. पहिले देखील व्हिडिओला खूप चांगला सपोर्ट केला, याच्या पुढे देखील व्हिडिओला चांगला सपोर्ट करायला. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटत राहूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय, टेक केअर, साईराम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पहिल्यांदा नळ नव्हते.